KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
सचिन शिंदेच्या पुढाकाराने हळदी कुंकवाचा कार्यक्रम, शेकडो महिलांची उपस्थिती. मुरुम, तारीख 20. येथील छत्रपती संभाजीनगर येथे दिनांक 20 वार शनिवार रोजी सामाजिक कार्यकर्ते सचिन शिंदे यांच्या पुढाकाराने मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी doctor Suvarna Patil, Mahamuni madam, Joshi madam, Rupali Shinde, Lalabai Chaudhari, Jayashree Giriba, Bhagyashree Dharmadhikari, Tanuja Shinde, Meenakshi Shinde यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन संपन्न झाले. नूतन वर्षातील पहिला सण म्हणजेच मकर संक्रांती. या सणानिमित्त छत्रपती संभाजीराजे ग्रुपचे सचिन शिंदे पाटील यांच्यातर्फे भव्य हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. महिलांसाठी हा सण खूप महत्त्वाचा आणि आनंददायी असतो. त्यामुळे सचिन शिंदे पाटील यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम छत्रपती संभाजीनगर येथे पार पडला. या कार्यक्रमादरम्यान हळदी कुंकूनिमित्त उपस्थित महिलांना 500 नग भेटवस्तू देण्यात आले. यावेळी लकी ड्रॉच्या माध्यमातून 6 महिलांना गृहउपयोगी वस्तू भेट स्वरूपात देण्यात आले. हळदी कुंकू सोहळ्यात संभाजीनगर भागातील असंख्य महिला भगिनींची उपस्थिती होती.
KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.